आहे आहे आपल्याला कल्पना आहे प्रफुल लोढा जसा सर्व पक्षीय कार्यकर्ता आहे त्याचा एकही पक्ष असं राहिला त्या पक्षामध्ये तो, तो, तो गेला नाही आता मागच्या वेळेला आंबेडकरांचा जो वंचित पक्ष आहे त्याचे तिकीट त्याने या वेळेलाच गेल्या वर्षी हे त्याने घेतलेलं होतं मी आपल्याला ते फोटोही दाखवतो म्हणजे या फोटोमध्ये आपल्याला दाखवल्यानंतर आपल्या लक्षात येईल की या ठिकाणी हा जो लोढा आहे हा सगळ्याच पक्षांना त्यांनी त्या ठिकाणी प्रवेश केलेला आहे सगळ्या पक्षांच्या नेत्याबरोबर त्यांचे त्या ठिकाणी फोटो आहेत सगळेच आहेत म्हणजे तिथं कुठलाही एखादा पक्ष असा सुटलेला नाही या ठिकाणी नाही तो गेला नसेल तिथे बघाय अध्यक्ष आहेत जयंतराव राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष त्यांच्या सोबत सतत चर्चा करताना ठिकठिकाणी त्याचे फोटो त्या ठिकाणी आहेत दुसरं या ठिकाणी उद्धवजी आहेत पवार साहेब आहेत आता हे म्हणतात सोबत फोटो होता माझ्या दहा वर्षापूर्वीचा फोटो तो बघितला मी शिवनेरी बंगल्यावर होतो मागच्या वेळेला नंतर होतो त्यावेळेला वाढदिवसाला वगैरे आला असेल त्यावेळे तर फोटो असेल त्यानंतर त्यांनी अनेक पक्ष बदलले आता पवार साहेब आहेत हे तर आपले मोठे नेते आहेत त्यांच्यासोबत अशी चर्चा करते की आता काय करतं तर काही तरी समजतच नाही मला तर म्हणजे इतकी गहन चर्चा दोघांमध्ये अडकले चालताना झालेली आहे तिथे पवार बरोबर आहे माझा त्या गोष्टीला काही आक्षेप नाहीये कि बाबा मग यांच्यावर फोटो कसा गायला म्हणून आता राऊत साहेब ज्या पक्षाचे प्रवक्ते आहेत आता बघा उद्धवजी बरोबर हा शोध चालून था। आहे उद्धव ठाकरे साहेबांसोबत हा लोढा त्याच्या बरोबर जे आहे अनेक फोटो तसे त्यांच्यासोबत अनेक फोटो आहेत म्हणजे कोणी कोणाबरोबर फोटो काढला त्यावेळेला अजितदादा राष्ट्रवादीचे नेते होते त्याला हा त्यांचा फोटो त्याच्यासोबत आहे हा फोटो अजितदादा बरोबर त्यावेळेचा आहे पण आमचं याला काही अक्षय वर्षाचं कारणच नाही हा बघा आता हा अजून परत फोटो बघा अजून बरोबर हा उभा आहे तोंडाला मास्क लावून हा कोरोनाच्या काळातला फोटो आहे हा पण फोटो माझा दहा वर्षापूर्वीचा फोटो आहे जुन्या बंगल्यातला तो दिसतोय बंगला तिथे सगळा शिवनेरी बंगला म्हणजे इच्छे तर बघा आता जयंतराव आणि हे आमचे बघा जामनेरचे रोडा असं बोलतात की तसं की सगळं त्यांना पाधाक्रम करायचा आहे की काय अशी गहन चर्चा ते दोघ जण नेते राष्ट्रवादीचे हे मिळून त्या ठिकाणी करत आहेत म्हणून मला असं वाटतं की फोटो आहेत म्हणून काहीतरी सुतारू स्वर्ग गाठायचा असं नाहीये हे आंबेडकर साहेब आहेत आता गेल्या वेळेच्या लोकसभेला तरी त्यांचं तिकीट घेतलं होतं त्यांच्या पक्षात ते गेलं होती त्यांच्यासोबतचा फोटो आहे हा फोटो त्यांच्यासोबत आहे आंबेडकर साहेबांच्या सोबतचा आणि त्याबरोबरच अजून खरं म्हणजे मला काही आक्षेप नाही या फोटोबद्दल मला काहीच म्हणणं नाहीये आता हा ता ता सुप्रिया तईमरोबरचा फोटो आहे अरे तुम्ही याला काय म्हणायचं मग हा सुप्रिया तईमच्या सुळे यांच्यासोबतचा त्याचा फोटो आहे त्याची सवय सगळीकडून फोटो काढायची मग मी आक्षेप घेतला का या लोकांचा संबंध कुठे काही हॅल्टॅपशी लावला का म्हणजे मला काहीतरी मुर्खासारखं बडबडायचं वेड्यासारखं बडबडायचं आता संजय राऊत आमच्याबद्दल म्हटलंय आमच्या पक्षाच्या लोकांबद्दल म्हणतात हर टॅप बद्दल बोलतायत मग आपल्याबद्दल लोक बोलतात ना आपल्याबद्दल खूप लोक बोलतात मग मग याला काय म्हणायचं आता या लोढांचं जर प्रेस आपण कोणसर बघितल्या आणि खडसे साहेबांचे स्टेटमेंट जर बघितले आपण तर तुम्हाला आश्चर्य वाटेल अशा पद्धतीने हे लोक एकमेकांबद्दल बोलतायत शिव्या देत आहेत वाटेल तसं बोलतायत प्रफुल्ल लोढा बद्दल काय काय म्हणाले खडसे प्रफुल्ल लोढाबद्दल काय काय म्हणाले ते आपण बघितलंय सकाळपासून लोक मला पाठवतायत आणि म्हणून कुठेतरी फक्त काही झालं की गिरीश महाजन मला वाटतं हे इतके त्यात काय बोलावं खडसेंमध्ये बद्दल मला कळत नाही खरं म्हणजे काय झालं सगळं सगळ्यात दूर अपयश कुठे यश नाही आता सत्तेपासून दूर फेकले गेले भाजपात येऊन अगदी लोटाकडे घालत घरात आले त्यांना कोणी पक्षात घेतलं नाही त्यामुळे त्यांची मानसिक अवस्था खरं म्हणजे खराबच आहे खराबच झालेली एक तर सगळं आजारपण आणि सगळं हे सगळं अपयश राजकारणातलं त्यामुळे हा माणूस भावने पछाडलेला आहे काही झालं गिरीश माझ्या बरोबर आता तुम्ही थोडा वेळ मला द्याल तर मी फोटो तुम्हाला दाखवतो खडसेंबरोबरचे फोटो पण मला त्याच्यात काही आक्षेप नाहीये हा लोढा ज्या वेळेला निखिल खडसे त्या ठिकाणी आत्महत्या झाली त्यानंतर वर्ष वर्षांनी काय काय बरवला काय काय बोलला तर मागणी केली आहे ना आता हे म्हणतात त्याची एक्सआयटीने नेमा मागणी करा प्रफुल लोडानी मागणी केली की खडसेंच्या मुलाचा मृत्यू कशामुळे झाला ही आत्महत्या आहे काय याचा मर्डर आहे सांगितलं त्यांना ओपनच सांगितलंय मी नाही म्हणत मी त्यांनी सांगितलेलं आहे की खडसेंनीच त्यांचा फोन केला म्हणून आता कारण मी सांगत नाही मला नाही बोलायचं त्यावेळेला मी बरोबर राहत होतो मी त्याच्या सोबतच असायचो मला त्याबद्दल बोलायचं नाही मी त्या खालचा लेवलचा माणूस नाही पण खडसेंनी बोलताना जर तारतम्य ठेवलं पाहिजे आता काय सगळंच गेलं ना आता कशाला एवढं बडबड करतात विनाकारण काही झालं की त्यांना उठता बसता म्हणजे मीच दिसतो सा त्यांना आणि गवतावरून सुतावरून स्वर्ग सारायचा प्रयत्न त्या ठिकाणी करत असतात मला इतक्या खालच्या झाल्याला अजिबात जायचं नाही पण त्यांनी थोडं त्यांनी कळायला पाहिजे काल त्यांनी सीएम साहेबांचा आणि याचा फोटो तो टाकला आपल्या मीडियाने दाखवला माझा तर प्रफुल्लवाडचा फोन टाकला कशासाठी तुम्ही उद्योग करतायत सगळ्यांनी त्यांचे फोटो आहेत ना मग यांना काय म्हणायचं त्यांनाही म्हणू का मी हे त्या प्रकरणामधले म्हणून सगळ्यांना म्हणू असं नाहीये पण बोलताना वगैरे आपण थोडस जी आवरली पाहिजे आपली आणि ताळ्यावर राहून बोललं पाहिजे मला असं वाटतं त्यामुळे कुठे विषय नाही त्यांनी काय केलं काय नाही पोलिसांना सगळं माहिती आहे पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलेलं आहे सगळ्या त्या चौकश्या सुरू आहेत ज्या ज्या महिलांसोबत काय असेल नसेल त्याचं बोलणं झालं असेल काय असेल त्याचा काय संवाद असेल त्याचे काय संबंध असतील ते सगळे समोर येत आहेत आलेले आहेत त्याबद्दल कोणाचं काय म्हणणं आहे जो करेल तो भरेल ना पण त्यावरून जामनेर कनेक्शन गिरीश बाहेर कनेक्शन याचं त्याचा फोटो त्याच्यासोबत अरे फोटो आहे तर तुमचे फोटो आहे ना तुमच्या नेत्यांचे बोलायचं का हे उद्योग करता येतो म्हणून इतके मी मूर्ख का पण असा मूर्खपणा करू नका काही कळत मध्ये त्यांच्या डोकं तपासावं लागेल म्हणजे तपास सारखं राहिलेलं नाही ऍक्च्युली ते फार झालेलं आहे पण काय वारंवार वारंवार वर्षात वर्ष एकच विषय एकच विषय एकच विषय मागच्याकडे मग शिर्डी मग माझी ईडी लावा लाडली तुमची इडी गेला तुमचा तीन वर्ष आत गेला कुठे तुमची शिडी कोणती शिडी आहे म्हणजे नाहक बदल आपल्याकडून राजकीय याचं काही वाकडं होऊ शकत नाही मतदारसंघता पडू शकत नाही आपण त्याला जिल्ह्यामध्ये शेवट देऊ शकत नाही कुठे हारू शकत नाही मग सगळ्यात सोपं मार्ग काय बदनामी करायची आणि मग फक्त हवेत गोळीबार हे माझ्याकडे सीड दाखव बाबा दाखवा काय तुमच्याकडे तर काय अरे आता होती हो कुठे गेली हरवली हरवली अशी कशी काय हरवली अशी हरवते ना कोणाची इतकं बालिश स्टेटमेंट बालिश गोष्टी करतायत तरी पण भोगतायत भोगतायत सगळ्या गोष्टी वरती अडकलेल्या आहेत इकडे अडकले की वरती लोटाकडे लोटांकडे घालतात पाय चाकतात परत खाली येतात कशासाठी उद्योग करतायत तुमच्या निकट वरती झाल्या जोडाने पाच ते सहा वर्षात पन्नास ते साठ कोटी रुपयांची मालमत्ता कशी आली त्याच्याकडे असा प्रश्न आता खर्चनी मोजले असेल मालमत्ता मला माहित नाही त्यांनी तपासावं त्यांनी मागणी करावी कशी आली काय आली तो, तो बोललाय हा आता घाण घाणपेक्षा बोललेला आहे मी एक शब्द सांगू शकत नाही त्या बंदा म्हणे गाडीमध्ये म्हणतो मी राखेल टाकत होतो याच्याकडे एवढी प्रॉपर्टी कुठून आली त्यांनी मागणी केलेली आहे मुलाचा खून झाला का आत्महत्या म्हणून त्याची चौकशी करा आम्ही म्हणतो का ते चौकशी करा म्हणून ते लावते काय चर्चा झाली नाही चर्चा काहीतरी बाबा मृत करा आम्हाला काहीतरी आम्हाला काहीतरी सोडवा आम्हाला असं काहीच माहित नव्हतं काय चाललंय काय मुंबई मध्ये आम्हाला वाटतं कामाने जातात का असं तुम्ही मला सांगितलं